हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांना श्रीरामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही काळाराम मंदिराला भेट दिली असेल तर तुम्हाला माहीत असेल की तिथं सुंठवडा प्रसाद म्हणून दिला जातो. हा आपण तोच सुंठवडा आज बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठी अर्धी वाटी धणे, ते आपण स्वच्छ करून घेऊया. श्रीरामनवमी ही नेहमी उन्हाळ्यामध्ये येते आणि धण्याने उष्णता कमी होते, म्हणून आपण धणे हे खाल्ले पाहिजे. म्हणूनच या सुंठवड्यामध्ये धण्याचा वापर केला जात असावा. आता आपण ते स्वच्छ करून घेऊया. धण्यांबरोबरच आपल्याला लागणार आहे खडीसाखर. खडीसाखरेने सुद्धा उष्णता कमी व्हायला मदत होते. इथे आपण एक छोटी अर्धी वाटी खडीसाखर घेतली आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे सुकं खोबरं, ते मी किसून घेतलं आहे. जेव्हा आपण धने वाटतो, बारीक करतो, तेव्हा त्या त्याच्यामध्ये थोडासा कोरडेपणा येतो, म्हणूनच आपण इथे खोबऱ्याचा वापर करणार आहोत. खोबऱ्याने एक चव येते आणि कोरडेपणासुद्धा दूर होतो. इथे मी घेतली आहे दोन वेलची. वेलचीने सुद्धा सुंठवड्यांना खूप छान चव येते, म्हणून आपण इथे वेलचीचा वापर करणार आहोत. त्याचबरोबर आपण वापरणार आहोत थोडीशी साखर. तुम्ही फक्त खडी साखर घेतली तरी चालेल, पण इथे मी आज थोडीशी साखर यूज करणार आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊया धणे आणि वेलची. आता आपण याची पावडर बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता थोडीशी जाडसरच आहे, कारण आपण त्यामध्ये टाकणार आहोत खडी साखर आणि साखर. थोडीशी खडी साखर आपण नंतरसुद्धा ॲड करणार आहोत, म्हणून आपण ती थोडीशी बाजूला ठेवूया आणि दोन चमचे साखर. आता आपण हे पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊया. बारीक पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली पावडर रेडी आहे. आता आपण त्यामध्ये खोबरं ॲड करणार आहोत. खोबरं टाकल्यानंतर आपण ते पुन्हा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपला सुंठवडा रेडी झाला आहे. आता आपण तो एका बाउलमध्ये काढून घेऊया. रामनवमीला हा सुंठवडा काळाराम मंदिरामध्ये प्रसाद म्हणून दिला जातो. आता आपण त्यामध्ये टाकला आहे खडीसाखर. हे मिक्स करून घेऊया. आपला सुंठवडा रेडी आहे.
हा प्रसाद नक्की या रामनवमीला घरी ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कळवायला विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा, म्हणजे मी शेअर केलेल्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला लगेचच मिळतील. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.